पंढरपूरला दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी आनंदाची बातमी. गेल्या अडीच महिन्यांपासून बंद असलेले विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन आजपासून पुन्हा सुरू झाले आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीत रविवारी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नित्यपूजा संपन्न झाली. त्यानंतर भाविकांसाठी पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संवर्धन आणि सुशोभीकरणाचे काम हाती घेण्यात आलं होतं. त्यामुळे 15 मार्चपासून भाविकांना पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्यात आलं. आता आषाढी वारीच्या एक महिना आधी मंदिरातील पदस्पर्श दर्शन पुन्हा सुरू करण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला असून पंढरपूरच्या मंदिराला 700 वर्षाचे मूळ रूप देण्यात आले आहे. आज पहिल्यांदाच मंदिराचे नवे रूप समोर आले आहे. मंदिर समितीच्या वतीनं विठ्ठल मंदिरात फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. विठुरायाचे सावळे रूप पाहण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती.